नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला ऐकून असं वाटेल की पॉलिटिकल थ्रिलर नेटफ्लिक्स सिरीज सुरू आहे, पण फरक फक्त एवढाच आहे की ही नेटफ्लिक्सची सिरीज किंवा काही असं वेगळं नाही आहे. तुम्हाला असे वाटेल एवढे हुशार देश आहेत सगळे, एवढे प्रगत देश आहेत, तरी पण त्यांचा अशा पद्धतीने वापर कसा काय केला जाऊ शकतो? पण तरी हेच सत्य आहे. आपल्या रोजच्या बातमीमध्ये चालणाऱ्या ज्या सगळ्या घटना आहेत याच्यावरच आजचा आपला विषय असणार आहे. प्रश्न खूप साधा आहे की जे युरोप आहे ते खरंच स्वतंत्र आहे का? का फक्त अमेरिका सांगेल तिथं बसायचं, अमेरिका उठ म्हणलं की उठायचं आणि अमेरिकेचं बिल भरणारा हा एक प्रकारचा पार्टनर आहे? हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. कारण मित्रांनो, मैत्रीत सगळेच जण आपण म्हणतो हा माझा बेस्ट फ्रेंड आहे, पण ज्यावेळेस हॉटेलमध्ये जेवण केलं, चांगलं तगडं बिल झालं की बिल भरायची वेळ आली की आपण बिल जर दुसऱ्याच्या हातात देत असू आणि ते नेहमीच जर तसं होत असेल तर अशा वेळेस ही मैत्री आहे का मजबुरी आहे त्याच्यामध्ये हा कुठेतरी प्रश्न पडतो. युक्रेन युद्धानंतर युरोपसमोर एक मोठा धक्का बसला. युरोपला रशियाकडून येणारा जो स्वस्त गॅस आहे तो बंद झाला. लोक म्हणू लागले थंडी तर काही जास्त नाही, पण गॅसचं बिल मात्र फार जास्त यायला लागले, कारण महागाई वाढली, उद्योगधंदे अडचणीत यायला लागले. सामान्य युरोपीय नागरिक म्हणू लागले की युद्ध तर आमचं नाही आहे, पण EMI आम्ही का भरतोय? नेमकं त्याचवेळी अमेरिका आली आणि हसत हसत म्हणाली, don't worry Europe, ठीक आहे, तुमचा रशियाचा गॅस वगैरे बंद झाला, आम्ही सँक्शन लावले, we are here with LNG. म्हणजे अमेरिकेचा जो LNG आहे तोच गॅस, फक्त नाव त्याचं इंग्लिशमध्ये असेल आणि किंमत मात्र डॉलरमध्ये असेल. रशियाचा गॅस वगैरे तेल वगैरे सगळं स्वस्त मिळायचं, अमेरिकन गॅस हा महाग मिळतो, पण पर्याय नव्हता, कारण भांडणामध्ये तुळशीमध्ये अमेरिकेने जे सगळ्या प्रकारचं जे सँक्शन लावून टाकलं रशियावर, त्याच्यानुसार रशियाकडे तुम्ही जाऊ शकत नव्हता. मग हे सगळं तुम्हाला अमेरिकेकडनं घ्यायला लागत होतं, पर्याय नव्हता. म्हणजे काय तर एक डिपेंडन्सी रशियावरची संपली आणि दुसरी डिपेंडन्सी सुरू झाली आणि ती पण त्याच्यापेक्षा अजून जास्त महागामध्ये सुरू झाली. हे अगदी असंच आहे, जर कोणी तुम्हाला म्हटलं की मी कर्जमुक्त झालो, मग कसा काय कर्जमुक्त झाला? तर क्रेडिट कार्ड काढलं, क्रेडिट कार्डनुसार मी ते बिल सगळं पे केलं आणि मग मी कर्जमुक्त झालो. ठीक आहे, क्रेडिट कार्डचं बिल एका दिवशी भरावंच लागेल ना, तर तशा पद्धतीने एक प्रकारे युरोप कर्जमुक्त झाला. म्हणजे मित्रांनो, ऊर्जा नाही, संरक्षणाचं सुद्धा तसंच बांधा आहे. युरोप हा पूर्णपणे नाटोवर अवलंबून आहे, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. म्हणजे ऑफिशियली जर बघायला गेलं तर ही एक कलेक्टिव्ह सेक्युरिटी आहे, पण अनऑफिशियली जर आपण बघायला गेलं तर America decides and Europe complies असं त्याला म्हटलं जातं. अमेरिका सांगेल त्याच पद्धतीने ते केलं जातं. नाटोमध्ये जो पैसा आहे तो सुद्धा अमेरिकेचाच आहे आणि सगळी निर्णय क्षमतासुद्धा साहजिकच अमेरिकेकडेच जाते. युक्रेन युद्धामध्ये शस्त्र अमेरिकेचे आहेत, रणनीती अमेरिकेची आहे, पण युद्धाची भीती मात्र युरोपच्या भूमीवर आहे.
ठीक आहे, म्हणजे असं सिनेमा अशा प्रकारचा, प्रोड्युसर कोणता अमेरिका, डायरेक्टर कोणता अमेरिका, आणि त्याच्यामध्ये थिएटर जळतं युरोपचं. ठीक आहे, असा प्रकार कुठेतरी होऊन बसलेला आहे. आज अमेरिका युरोपला सांगतं संरक्षण खर्च वाढवा. इतके दिवस अमेरिकेने त्या युरोपचा जो सगळा खर्च आहे संरक्षणाचा तो स्वतः उचलला. तुम्हाला माहिती असेल ब्रिटिश लोकांनी सुद्धा भारताला असंच केलं होतं. सुरुवातीला भारतात आले, भारतात आल्यानंतर जे आपले इथले जे जहागीरदार छोटे मोठे राजे होते ह्या सगळ्या लोकांना त्यांनी सांगायला चालू केलं की तुम्ही तुमचा संरक्षणावर खर्च करायची गरज नाही, तुम्हाला आम्ही सेक्युरिटी देतो. या राजाला सेक्युरिटी दिली, त्या राजाला दिली. एक दिवस असा आला की सगळ्या भारतातल्या सगळ्या राजांकडे सेक्युरिटी कुणाची, तर ब्रिटिश लोकांची. मग त्या ब्रिटिशांनी एकदाच सांगून टाकले की आता कुणीच कुणावर आक्रमण फिक्रमण काही करायचं नाही, आम्ही सांगेल त्या पद्धतीने वागायचं. अमेरिकेने सुद्धा तसाच प्रकार केला. सुरुवातीला ज्यावेळेस NATO वगैरे त्याच्यामध्ये उभारला होता त्यावेळेस सगळा खर्च वगैरे अमेरिकेचा असायचा. ह्या युरोपमध्ये जागोजागी अमेरिकेचे आता सध्यासुद्धा संरक्षणाचे तळ उभे आहेत. जे आपल्याला Greenland बघायचे त्या ग्रीनलँडमध्ये सुद्धा अमेरिकेचे तळ ऑलरेडी तिथे आहेत. अमेरिकेनं युरोपला सांगितलं की संरक्षण आता सांगतोय एवढ्या दिवसानंतर की तुम्ही तुमचा संरक्षण खर्च वाढवा, ठीक आहे, GDPचा एवढा टक्का तुम्ही आता द्या, आमच्याकडूनच शस्त्र खरेदी करा, आमच्या परराष्ट्र धोरणावर तुम्ही जास्त प्रश्नसुद्धा विचारू नका. म्हणजे इतके दिवस जे आहे, जो इतके दिवस युरोपला सांगितलं की तुम्ही तुमच्या बाकी विकासावर खर्च करा, संरक्षणावर खर्च करू नका, सगळं संरक्षणाचं जे आहे ते आमचं आम्ही बघून घेऊ. आणि आता मात्र अमेरिका अशा प्रकारची, आणि इतके दिवस त्यांना त्या संरक्षण खर्चाच्या बदल्यामध्ये स्वतःसोबत करार करायला लावले, स्वतःचाच गॅस विकत घ्यायला लावला, स्वतःचाच कंझ्युमर बनून त्यांना त्यांचा वापर केला. ह्याला पार्टनरशिप म्हणता येईल का? ही पार्टनरशिप नाही मित्रांनो, ह्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाय आहे. आपण बऱ्याच वेळेस ते म्हणजे कुठला तरी एखादा ॲग्रीमेंट अप्लाय करायचं असेल तर आपण काय करतो, हे ॲग्रीला आपण क्लिक करतो, त्याच्या बाजूला लिहिलेलं असतं टर्म्स अँड कंडिशन्स, त्याला ओपन केलं की त्याच्यात दिसतं टर्म्स अँड कंडिशन्स एवढ्या सगळ्या आहेत. युरोपने ते टर्म्स अँड कंडिशन्स न बघताच त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि उद्या लक्षात आलं की टर्म्स अँड कंडिशन्समध्ये काय आहे, अमेरिकेचा महागडा गॅस वगैरे विकत घ्यावा लागेल पण रशियाकडे जाता येणार नाही, शस्त्रास्त्र वगैरे सुद्धा रशियाकडनं स्वस्त जरी मिळणार असतील तरीसुद्धा ते न घेता अमेरिकेकडनंच घ्यावं लागेल. म्हणजे अशा प्रकारचे टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाय करून त्यांच्यासाठी खर्च केला. न वाचताच ॲग्रीवर युरोपने क्लिक केलं आणि त्याचा हा सगळा परिणाम झाला. आता सगळ्यात इंटरेस्टिंग मुद्दा आहे तो ग्रीनलँडचा. तुम्हाला वाटेल ते Greenland म्हणजे काय, तर ते बर्फ, हिमनद्या, तो पेंग्विन, हे सगळं तुम्हाला आठवेल. मग याची काय गरज आहे, हे याच्या मागे एवढं कशाला लागलं? पण आजच्या राजकारणामध्ये तो जो बर्फ आहे तो एक प्रकारची फ्युचर पॉवर आहे, कारण ग्रीनलँडमध्ये अतिशय दुर्मिळ प्रकारची खनिज संपत्ती आहे. त्या आर्किटिक रिजनवर पूर्णपणे नियंत्रण आहे. उद्याच्या जगामध्ये जो आर्किटिक कंट्रोल करेल तो ग्लोबल पॉलिटिक्स ठरवेल, कारण आशियाकडे जायचा जो मार्ग इकडनं जे लांब पडतं ते तुम्हाला तिकडनं आशियाकडे जाण्यासाठी जवळचा मार्ग ग्रीनलँडमधनं आता ते बर्फ वितळल्यामुळे ओपन होत आहे. म्हणूनच अमेरिका उघडपणे म्हणतंय की ग्रीनलँड आम्हाला आमच्या नॅशनल सिक्युरिटीसाठी महत्त्वाचं आहे. आता ग्रीनलँड भाग कोणाचा, तर त्या युरोपमधल्या डेन्मार्कचा. म्हणजे थोडक्यात काय, युरोपचा भाग डेन्मार्कच्या नियंत्रणात असलेला, पण त्याच्यावर नजर मात्र अमेरिकेची आहे. हे असंच आहे जसं समजा तुम्ही तुमच्या शेजाऱ्याला म्हटलं की तुझं घर फार छान आहे आणि माझ्या सुरक्षेसाठी मी ते तुझं घर वापरणार आहे. ठीक आहे, त्याचं घर आहे ना, तू कसं का वापरणार? पण अमेरिकेचा तशाच प्रकारचा दबदबा चालू आहे. न्यूज मीडियामध्ये वगैरे आपण पाहतो, पत्रकार परिषदेमध्ये काहीचं काही तो ट्रम्प त्याच्यामध्ये बोलून जातो. ठीक आहे, त्याला ते पत्रकार विचारता म्हणे जर ट्रम्प तात्या तुमच्या तर ऑलरेडी त्याच्यामध्ये तिथे लोक तुमचं तळ वगैरे आहे. तो सरळ बोलून टाकतो की मग मी पण तेच म्हणतोय, तळ वगैरे आमचे सैनिक तिथे आहेत, आमचंच आहे ते ग्रीनलँड. आणि सगळ्याच पद्धतीने तो घ्यायला तयार झालेला आहे. त्याने डेन्मार्कला वगैरे सांगितलं की एक तर तुम्ही आम्हाला विकून टाका, तुम्ही जर विकून टाकलं नाही तर तिथले जे नागरिक आहेत आम्ही प्रत्येक नागरिकांना त्याच्यामध्ये ऑफर देणार, एवढ्या $1 लाख वगैरे ऑफर आम्ही त्यांना देणार, आणि तसे जर ते नाही आले तर आम्ही सैन्याकडून वगैरे आम्ही त्याच्यामध्ये ते काबीज करणार. म्हणजे जे आपण म्हणतो की टिटॉर, तुम्ही कशाही पद्धतीने ते घेणार आहात. ठीक आहे, साम दाम दंड भेद करून अमेरिकेला ते ग्रीनलँड पाहिजे आहे. ग्रीनलँडमधले जे नागरिक आहेत, मुळात आता सगळीकडे बर्फ असल्यामुळे तिथल्या थोड्या कमी भागामध्ये फक्त लोकं राहतात. ठीक आहे, एक 55,000च्या आसपास त्याची फक्त लोकसंख्या आहे. ते सगळे लोकं पण म्हणतात की ग्रीनलँड हे विक्रीसाठी नाही आहे, आम्हाला विकायचं नाही आहे. डेन्मार्क पण म्हणतो की आम्हाला विकायचं नाही आहे, ज्याच्या ते नियंत्रणाखाली आहे. पण अमेरिका मात्र म्हणतोय की तुम्ही काही जरी म्हणलं तरी ते मी घेणार आहे. आणि या सगळ्या गोंधळात युरोप मात्र अस्वस्थ झालेला आहे. तो अमेरिकेला थेट नाही म्हणू शकत नाही, रशियाला पूर्णपणे दूरही करू शकत नाही. म्हणजे युरोपचे रशियाचे संवादाचे दरवाजे पूर्णपणे बंदसुद्धा करणं त्यांना धोक्याचं वाटत आहे, कारण अमेरिकेचं पूर्णपणे नियंत्रणाखाली ते लोक जात चाललेले आहेत. युद्ध थांबवण्याची भाषा त्याच्यामुळे आता हे युरोपमधले देश करायला लागलेले आहेत. आणि इथेच अतिशय महत्त्वाची गोष्ट घडते. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल Macron एक मोठं विधान त्यांनी केलं. Macron म्हणतात की BRICS आणि G7 एकमेकांचे शत्रू बनू नये, दोन्ही गटामध्ये मध्यस्थी करण्याची क्षमता फक्त भारताकडे आहे. ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ मी त्याच्यावरच बनवलेला होता, तुम्ही तो आपल्या यूट्यूब चॅनलवर बघितलेला असेल, नसेल तर तुम्ही बघून घेऊ शकता. मित्रांनो, हा फार मोठा संकेत आहे. G7 म्हणजे अमेरिका आणि त्या अमेरिकेचे मित्र. त्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलं की G7मध्ये कोणते कोणते देश आहेत. BRICS म्हणजे काय, तर रशिया, चीन, भारत अशा इमर्जिंग पॉवर्स. ठीक आहे, आणि बाकीचे कोणी समजा नवीन येणार असतील त्याच्यामध्ये तर ते येऊ शकतात. म्हणजे B for Brazil, R for Russia, I for India, C for China, S for South Africa. आणि सोबतच बाकीचे नवीन देश जरी यायचं असेल तर ते या ब्रिक्समध्ये सामील होऊ शकतात आणि बरेच देश सामील झालेले आहेत. Macron भारताला म्हणतात की you are the bridge. म्हणजे काय, तर युरोपला सुद्धा कळायला लागलेलं आहे की अमेरिका आपल्याला सगळं कंट्रोल करत आहे आणि याच्यामुळे जग पूर्ण अस्थिर होऊन गेलेलं आहे. म्हणजे युरोप भारताकडे एक बॅलन्स पॉवर म्हणून पाहतोय, एक असा देश जो अमेरिकेचा शत्रू नाही आहे पण रशियाचा सुद्धा तो गुलाम नाही आहे आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेतो. आपल्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी जे नॉन अलाइनमेंट मुवमेंट सुरू केलं होतं, हा एक वेगळा संदेश भारताने पूर्ण जगाला दिला होता की तुम्ही ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये 2 वर्ल्ड वॉर लढलेले आहेत, आता तिसरं म्हणजे अशा प्रकारचं युद्ध सुरू करायचं नाही आहे, त्यासाठी तुम्ही जगाला दोन भागांमध्ये डिवाईड करू नका. तर एक तिसरी एक प्रकारची नॉन अलाइनमेंट मुवमेंट म्हणून त्यांनी सुरू केलेली होती. तर हे फार महत्त्वाचा त्याच्यामध्ये विषय होता, ज्याच्यामुळे भारताला अजूनही आपण विश्वगुरूच्या भूमिकेमध्ये बरेच लोक पाहतात. हे महत्त्वाचं आहे, हा बदल खूप महत्त्वाचा आहे. युरोप रशियाकडे झुकतोय का? तर नाही. ठीक आहे. युरोप अमेरिकेपासून पूर्ण तुटतोय का? तर ते सुद्धा नाही. युरोपचं फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्हाला युद्ध नको आहे, आम्हाला स्थैर्य हवं आहे, आम्हाला आमचं भविष्य दुसऱ्या कोणाच्या हातात जाऊ द्यायचं नाही आहे. खास करून हे अमेरिका आमचं भविष्य खाऊन घ्यायला चाललंय. अमेरिका म्हणजे तसं पाहायला गेलं तर दुसरं तिसरं काही नाही आहे. ठीक आहे. ह्या युरोपमधले जास्त शिकलेले, जास्त पैसा असलेले लोक त्या अमेरिकेमध्ये जाऊन बसलेले आहेत. त्याच्यामुळे हे लोकांना ते आमचेच आहे तसं वाटतंय, पण ते ठीक आहे म्हणजे आपले जवळचेच त्याच्यामध्ये आपला घात करतात म्हणल्यासारखं ते तसा प्रकार चालू आहे. आज एक गोष्ट मात्र स्पष्ट झालेली आहे की जी विचारसरणी असते की म्हणजे असं वागायचं तसं वागायचं, रशिया वगैरे असं आहे तसं आहे, ह्या लोकशाही वगैरे त्यांना तसं चांगलं मान्य नाही आहे, हे सगळं विचारसरणी जी आहे ती भाषणामध्ये फार छान वाटते, पण स्वयंपाकघरामध्ये मात्र गॅसच लागतो आणि तो गॅस त्याच्यामध्ये एवढा अमेरिकेचा महाग गॅस परवडणारा नाही आहे बाकीच्या कुठल्याच देशांसाठी. आज अमेरिका मजबूत आहे, पण युरोप मात्र त्याचं बिल भरून भरून थकलेलं आहे. भारत हा बॅलन्समध्ये आहे आणि जग जे आहे ते मल्टीपोलर दिशेने सध्या चाललेलं आहे. शेवटी एवढंच सांगेल मी तुम्हाला की युरोप रशियाकडे झुकत चाललेला नाही आहे, युरोप स्वतःकडे झुकतोय. त्याला आता स्वतःचं कळायला लागलेलं आहे. इतके दिवस अमेरिका म्हणजे आमचेच लोक, आमचाच हे असं ह्याच्या भावनेमध्ये तो होता, पण आज त्यांना कळून चुकलेलं आहे की अमेरिका जो आहे याच्याकडे आपला प्रचंड खर्च होतोय आणि आपल्याला आपला स्वतःचा विचार कुठेतरी आज करणं गरजेचं आहे. आणि भारत फक्त प्रेक्षक नाही आहे, तो एक मध्यस्थाच्या भूमिकेमध्ये आहे. ठीक आहे. ही अशा प्रकारची एक प्रकारची सध्या जे इंटरनॅशनल लेवलला चालू आहे हे मी तुम्हाला माझ्या शब्दामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.